आज छत्रपती संभाजीनगर येथे आदिवासी कोळी समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे. आपण आंदोलनकर्ते यांच्याकडून जाणून घेऊया की सविस्तर त्यांच्या काय मागण्या आहे.
सप्रेम जय भीम, जय आदिवासी. आम्ही सकल आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी आदिवासी जमातीतर्फे आज उपोषणाचा तिसरा दिवस, मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस, या दिवशी आज उपोषणाचा आज आमचा शेवटचा दिवस होता, सांगता होते. आणि या अनुषंगाने आमचे आर डी सी कलेक्टर यांच्यासोबत चर्चा झाली, निवेदन झाले आणि तशी लेखी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. तरी आज रोजी आमच्या जे या सकल आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या होत्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळींचे, अजिंठा डोंगर रांगा जे आहे, सह्याद्री डोंगर रांगा जे आहे, त्या आमच्या भूभागामधून जातात, आमच्या जिल्ह्यातून जातात, आमच्या तालुक्यातून जातात, आमच्या गावातून जातात, आमच्या गा गाव गाडे, वस्त्या, पाता पाडे वगैरे आमचे सगळे आम्ही ह्या अजिंठा डोंगरामध्ये राहतो. तर या अजिंठा डोंगरामध्ये जे काही वंचित महादेव कोळी, मल्हार कोळीचे जे आहे वंचित राहिलेले, शासनाने जाणून बुजून हेतू पुरस्पर आम्हाला वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे. तरी या मागण्यामध्ये आमच्या अजिंठा डोंगर डोंगर रांगातील कोळी, मल्हार व महादेव कोळी अनुसूचित जमातीचे जे काही लाभार्थी आहे, जे काही व्यक्ती आहे, त्यांना सुलभरित्या जातीचं प्रमाणपत्र देणे ही आमची प्रथम मागणी होती. आणि दुसरी मागणी होती जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेले जातीचे प्रमाणपत्र हे सुलभतेने जात वैधता करून मिळावे, असे आमचे जात प्रमाणपत्र आणि वैधतेचा आमचे हे दोन आंदोलन होते. आज आम्ही ना कलेक्टरला ठणकावून सांगितलं, सरपंच सासरवाडा आणि सरपंच आमसरी यांनी आणि सरकारी वकील, आम्ही सर्व समाज बांधवांनी त्यांना ठणकावून सांगितलं बाबा एक कलेक्टर पदाचा ज्युडिशियल माणूस ज्युडिशियल पदाचा माणूस जातीचं प्रमाणपत्र देतो आणि नॉन ज्युडिशियल, क्वासी ज्युडिशियल म्हणजे अर्धिक न्यायी पदाचा माणूस त्याला रिजेक्ट करतो. म्हणजे जात पडताळणी आदिवासी जी आहे त्यांची योग्यता आणि त्यांची पात्रता नसताना कलेक्टरच्या जातीच्या प्रमाणपत्राला केराची टोपली दाखवतो, असा हा धंदा आहे. इथली जात पडताळणी, अनुसूचित जात पडताळणी समिती आणि आदिवासी डिपार्टमेंट असा हा गोरख धंदा सुरू केलेला आहे. आणि यांनी दिलेलं जातीचं प्रमाणपत्र हे जात पडताळणी अवैध करते आणि तेच जात पडताळ प्रमाण प्रमाणपत्र ज्यावेळेस आम्ही उच्च न्यायालय इथं औरंगाबाद इथे, संभाजीनगर इथे त्याला अपील करतो तर सर्रासपणे जातीचे वैधता प्रमाणपत्र आम्हाला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद मिळवून देतं देतं. जर जातीचं प्रमाणपत्र जर आम्हाला खंडपीठातूनच घ्यायचं आहे, न्यायालयातूनच घ्यायचं, तर मग यांची जात पडताळणी कशाची, कशासाठी? आणि हे कलेक्टर ऑफिस जर कलेक्टर जर जातीचं प्रमाणपत्र देत असेल तर मग हे जर रिजेक्टच करत असेल तर मग यांचं प्रमाणपत्र आम्ही घेऊन तरी काय करायचं? म्हणून आम्ही कलेक्टरांना सांगून सांगितलं की आम्हाला सरळ सरळ धरती आबा या जनजागृती अभियानांतर्गत आमचे सरस गावोगाव कॅम्प लावण्यात यावे, आमचे जातीचे प्रमाणपत्र, आदिवासी उपाययोजना आणि जे आमचे काही कर्मचारी आहे त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र सुलभतेने आम्हाला देण्यात यावे. आणि आजचे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आजचे आंदोलन यशस्वी करण्यासाठी खूप खूप कर कार्यकर्त्यांनी, खूप कर्मचाऱ्यांनी आम्हाला खूप मोठ मोलाचं सहकार्य केलेलं आहे, खूप मोठी सहकार्य केलेलं आहे. आणि ज्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्या अधिकाऱ्यांनी आमचा आमच्या आंदोलनाच्यासाठी काही थोडा बहुत निधी दिला असेल, पुन्हा आम्हाला जेवण दिलं असेल, पुन्हा आम्हाला त्यांचा आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि ज्या लोकांनी नाही दिलं त्यांचाही खूप खूप आभार आम्ही मानतो. तरी त्यांचं जास्त मानायला पाहिजे आम्ही आभार, ते मान मानावंच आम्ही संघटनेच्या वतीनं, ते तर आम्ही मानणारच आहे. आणि दुसऱ्या अजून आपले सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्य कार्यकर्ते आले होते आणि माननीय अब्दुल सत्तार साहेबाचे माणसंही इथं येऊन आम्हाला भेट देऊन गेले. दोन्ही सिल्लोडचे राष्ट्रीय गटाचे पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले, ते राजकारण म्हणून आलेले होते, ते फक्त समाज म्हणून आले होते. आणि समाजातले सगळे लोक आज जागृत झालेले आहे. पक्ष बाजूला ठेवून त्यांनी समाजातला दोष हे करून त्यांनी आपल्याला न्याय मिळव कसा मिळेल या हेतून आता करणार आहे.
मग आता तुमच्या मागण्या मान्य झाल्या का?
आमच्या मागण्या मान्य म्हणजे आम्हाला त्यांनी पत्रक दिलं की आम्ही तुम्हाला हे पत्र देतो आणि शासनाला तुमची माहिती मिळव कळवतो. आणि आम्हाला त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही तुमचं मागणं शासनाकडे मान्य करू. आम्ही त्यांना हेही सांगितलं की एक पत्र तुम्ही संपूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातील संपूर्ण एस डी एम कार्यालय, आपल्याकडे एस डी एम म्हणता, विदर्भ खानदेशमध्ये प्रांत अधिकारी म्हणता, या प्रांत अधिकाऱ्यांना पत्र देऊ आणि यांना कॅम्प लावून जातीचे प्रमाणपत्र वाटप करायला लावू. मग मी दुसरा विषय आम्ही घेतला, वकील साहेबांनी विषय घेतला की जे तुमचं प्रमाणपत्र घेता आणि फेकून देता, काहीच आम्हाला करत नाही जात पडताळणीचं. तर मग ते प्रमाण मग तर कलेक्टर म्हणले आम्ही ना त्या जात पडताळणी समितीला एक पत्र देऊ की बाबा हे असं असल्यावरती तुम्ही त्यांना सुरळीतरित्या जात वैधता प्रमाणपत्र दिलं पाहिजे, म्हणजे रक्तनात्यातलं दिलं पाहिजे, ज्याच्या घरामध्ये व्हॅलिड झालेलं आहे ते ते दिलं पाहिजे. समाजाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक देवराव सपकाळ सरांनी मुद्दा उपस्थित केला की बा एकाच घरामध्ये सात आठ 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 वैधता प्रमाणपत्र आहे, दहा दहा प्रमाणपत्र आहे, व्हॅलिडिटी आहे, तरी ते रिजेक्ट करता आणि हायकोर्ट आम्हाला देतं. तर कलेक्टरनेही सांगितलं की बा आम्ही त्यांना आम्ही आदेशित करतो.